राजापूर शहरालगतच्या धोपेश्वर पन्हाळे येथील अनधिकृत मदरशातील विद्यार्थ्यांचे अन्यत्र स्थलांतर करून इमारतीचा अनधिकृत वापर थांबवण्यात आला असल्याने आपण सुरू केलेलं आमरण साखळी उपोषण थांबवावं असं लेखी पत्र राजापूर तहसीलदार विकास गंबरे यांनी उपोषणकर्त्यांना दिल्यानं प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन गुरुवारी उपोषणाच्या पाचव्या दिवशी हे आमरण उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा उपोषणकर्ते अमोल सोगम आणि स्थानिक ग्रामस्थांनी केली. ज्या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो ती मागणी पूर्ण झाल्याने आम्ही उपोषण स्थगित करत असल्याचं सोगम यांनी जाहीर केलं. गुरुवारी सकाळी 11 वाजता स्थानिक ग्रामस्थ, विविध हिंदुत्ववादी संघटना पदाधिकारी, भाजपासह अन्य राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि या उपोषणाच्या समर्थनार्थ तालुक्यातील विविध भागातून आलेले हिंदू बांधव यांच्या उपस्थितीत अमोल सोगम आणि स्थानिक ग्रामस्थांनी तुर्तास हे उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. प्रशासनानं या ठिकाणी असलेल्या विद्यार्थ्यांना स्थलांतर करण्यात आले असून इमारतीचा अनधिकृत वापर बंद करण्यात आलाय असं पत्रात नमूद केलंय. मात्र सदरची अनधिकृत इमारत पाडावी अशी आमची आग्रही मागणी असून तूर्त प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही उपोषण स्थगित केलं असून सदरची अनधिकृत इमारत पाडण्यासाठी आमचा लढा सुरू राहणार असल्याचं यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अभिजित गुरव यांनी उपोषणाच्या सांगता प्रसंगी स्पष्ट केलं. शहरालगतच्या धोपेश्वर पन्हाळे येथील अनधिकृत मदरशाविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी रविवारी 26 जानेवारीपासून आमरण साखळी उपोषण सुरू केलं होतं. गेली 5 दिवस हे उपोषण सुरू होतं. जोपर्यंत हा अनधिकृत मदरसा बंद करत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा आक्रमक पवित्रा उपोषणकर्त्या स्थानिकांनी घेतला होता. या उपोषणाला भाजपासह शिवसेना, उबाठा या पक्षांसह विविध हिंदू संघटनांनी जाहीर पाठिंबा दिला होता. दिवसेंदिवस या आमरण साखळी उपोषणाला मोठा पाठिंबा मिळत होता. या अनधिकृत मदरशा विरोधात प्रशासनानं कारवाई न केल्यास यापुढे आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं बुधवारी देण्यात आला होता. अखेर प्रशासनाकडूनही याची दखल घेत मदरसा चौकशी प्रकरणी नेमण्यात आलेल्या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तत्काळ सदरच्या मदरशातील मुलांना स्थलांतरित करून इमारतीचा अनधिकृत वापर बंद करण्यात यावा अशी कारण दाखवा notice Darul Habib General Education and Welfare Trust यांना शिक्षण विभागाकडून बजावण्यात आली होती. या नोटीसमध्ये सदरचा मदरसा अनधिकृत असल्याचं नमूद करताना मदरसा चालवण्यासाठी वक्फ बोर्ड वा धर्मादाय आयुक्तांची कोणतीही परवानगी घेतली नसल्याचं नमूद करत याबाबत खुलासा करावा, अन्यथा मदरसा बंद करण्याबाबत कारवाई केली जाईल असं नमूद केलं होतं. दरम्यान समिती अहवालावर चर्चा करून आणि उपोषणाची वाढती तीव्रता लक्षात घेऊन तहसीलदार विकास गमरे आणि राजापूरचे प्रभारी पोलीस निरीक्षक अश्वनाथ खेडकर यांनी बुधवारी रात्री उशिरा उपोषण करताना उपोषण मागे घेण्याच्या विनंतीचं पत्र दिलं. 26 जानेवारीपासून तहसील कार्यालय राजापूर समोरील साखळी उपोषणास बसलेले आहात. आपल्या निवेदनातील मागणीप्रमाणे पन्हाळेतर्फे राजापूर गट क्रमांक 51 हिस्सा नंबर 1 येथील इमारतीमधील विद्यार्थी हे स्थलांतरित झालेले असून इमारतीचा अनधिकृत वापर थांबला आहे, तरी आपण आपले साखळी उपोषण थांबवावं असं लेखी पत्र प्रत्यक्ष उपोषणस्थळी जाऊन तहसीलदार यांनी दिलं.
प्रशासनाच्या या विनंतीला मान देत गुरुवारी सकाळी 11 वाजता सर्व स्थानिक ग्रामस्थांसह उपोषणाला पाठिंबा देत सहभागी झालेल्या मान्यवरांच्या तसेच महिला आणि विविध संघटनांच्या उपस्थितीत आपलं साखळी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा अमोल सोगम यांनी केली. यावेळी त्यांनी यासाठी सहकार्य करणाऱ्या महसूल आणि पोलीस प्रशासन, पत्रकार तसंच उपोषणात सहभागी होऊन सहकार्य करणारे राजकीय पक्ष, हिंदुत्ववादी संघटना, शहर तालुका परिसरातील समस्त हिंदू बांधव यांचे आभार व्यक्त केले. यानंतर समस्त हिंदू बांधवांच्या उपस्थितीत तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील महापुरुष मंदिरात महाआरती करून या उपोषणाची सांगता झाली. याप्रसंगी अमोल सोगम यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ अमोल सोगम, पुरुषोत्तम खांबल, धोपेश्वरचे माजी सरपंच दादा सोगम, संदीप सोगम, अरू मांजरेकर यांच्यासह भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अभिजित गुरव, तालुका अध्यक्ष सुरेश गुरव, महिला तालुकाध्यक्ष सौ सुयोगा जठार, कोषाध्यक्ष विवेक गुरव, महादेव गोठणकर, दादा मराठे, सूरज पेडणेकर, सुहास मराठे, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख कमलाकर कदम, पंचायत समितीचे माजी सभापती सुभाष गुरव, सुशांत मराठे, संदीप चव्हाण, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश मयेकर, निकेश पांचाळ, विश्व हिंदू परिषदेचे तालुकाध्यक्ष अद्वैत अभ्यंकर, संदेश टिळेकर, दिलीप गोखले, नेत्रा गोखले, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश आमकर, रिफायनरी विरोधी संघटनेचे अमोल बोळे, काशीनाथ गोरले आदींसह हिंदू संघटनांचे पदाधिकारी आणि समस्त हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस उपविभागीय अधिकारी यशवंत केडगे, राजापूरचे प्रभारी पोलीस निरीक्षक अश्वनाथ खेडकर यांच्यासह पोलीस कर्मचारी गेले 5 दिवस या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर राजापुरात तळ ठोकून होते.